छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छावा सामाजिक संस्थेच्या वतीने नागरिकांसाठी छावा सिनेमा मोफत दाखवण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छावा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेमार्फत आयोजित केलेल्या मोफत छावा चित्रपटास भरघोस असा प्रतिसाद मिळाला.
छावा बहुउद्देशीय संस्थेचे मनापासून आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जो सर्व युवकांना व युवतींना मोफत छावा चित्रपट दाखवण्याचं जे नियोजन केलेलं आहे त्याबद्दल मी मनापासून त्याचे धन्यवाद व्यक्त करते व त्यांनी त्यांचा एक जे छोटासा प्रयत्न केला आहे की सर्व युवकांपर्यंत महाराजांचा इतिहास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा, हा त्यांचा जो प्रयत्न आहे तो आज त्यांच्या या प्रयत्नांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आहे.
या संपूर्ण उपक्रमात संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष अथर्व शिरसट, बुद्धभूषण रोकडे, महेश धावडे, तेजस घेरडे, शुभम गायकवाड, सत्यम कारंडे, सौरभ धंगेकर, यश तळभंडारे, श्रीशैल अवताडे, जयंत शिरसट, अथर्व लाड यांनी परिश्रम घेतले.
छावा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेमार्फत आज आयोजित केलेल्या छावा चित्र मोफत छावा चित्रपटास आज आम्हाला भरपूर असा योग्य असा प्रतिसाद मिळाला आहे. तर या यामध्ये साठ ते पासष्ट टक्के महिलांचा सा- मोठ्या प्रमाणात आम्हाला समावेश मिळालेला आहे. तरी असंच तर सोलापुरातील किंवा महाराष्ट्रातील तरुण तरुणींसाठी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जास्तीत जास्त पोहोचण्यापर्यंत हा आम्ही आमच्या संस्थेमार्फत एक छोटासा उपक्रम राबवलेला आहे व आमच्या या उपक्रमास आम्हाला योग्य असा आणि चांगला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे.